हे बोलताय बोलताय
सर, उत्तर महाराष्ट्रात प्रचाराला सुरुवात केली.
नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत. माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जे आहे जात आहेत. रोज आठ आठ नऊ नऊ सभा ज्या आहेत ते शिंदे साहेब घेत आहेत आणि सगळीकडे उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे शिवसेनेला मिळतोय. आज दादा भुसे साहेब मी नंदुरबारमध्ये आलेलो आहोत, त्याच्यानंतर इथून धुळे आणि नंतर नाशिक असा प्रवास आहे. वेगवेगळ्या सभा ज्या आहेत त्याचं आयोजन जे आहे ते केलेलं आहे आणि मला वाटतं सगळीकडे एक मोठा प्रतिसाद हा शिवसेनेला मिळतोय. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्या प्रकारे काम जेव्हा ते मुख्यमंत्री होते आणि आता उपमुख्यमंत्री असताना करतायत, ज्या प्रकारच्या योजना आणलेल्या आहेत वेगवेगळ्या तळागाळातील लोकांसाठी, मला वाटतं लोकांचा आशीर्वाद जो आहे हा शिवसेनेबरोबर आहे, लोकांचं प्रेम शिवसेनेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मॅक्झिमम नगरपालिकांवरती नगर परिषदेवरती जे आहे हे शिवसेनेचा नगराध्यक्ष जो आहे तो निवडून आलेला आपल्याला पाहायला मिळेल.
राज्यात अशी परिस्थिती आहे की खरी लढत महायुतीमध्येच आहे बहुतांश ठिकाणी आणि एकमेकाला टार्गेट करावं लागतं.
महायुतीचीच ताकद आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. जे विरोधी पक्ष आहे ते आपण पाहिले की विधानसभेमध्ये जे आहे विरोधी पक्षांची काय परिस्थिती झाली, तर महायुतीचीच ताकद आहे आणि आज ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. काही ठिकाणी जे आहे युती झालेली आहे, काही ठिकाणी जे आहे तिन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधामध्ये लढत आहेत. पण मला वाटतं वरिष्ठ नेत्यांनी जे आहे हे स्वतःला एक आचारसंहिता घातलेली आहे, कोणावरती टीका न करता आपण जर पाहिलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, या सगळ्यांनी जे आहे आपल्याला एक डिसिप्लिन त्याचबरोबर एक आचारसंहिता घालून घेतलेली आहे की काही झालं युतीमध्ये जरी एकमेकांच्या विरोधात आपण फ्रेंडली फाईट करत असलो तरी राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये जे आहे आम्ही सगळे लोक जे आहेत या युतीमध्ये आहे. आणि मला वाटतं नगराध्यक्ष जो आहे कुठे शिवसेनेचा होईल, कुठे भारतीय जनता पार्टीचा होईल, कुठे राष्ट्रवादी काँग्रेसचा होईल, पण होईल तर महायुतीच्या घटकातील उमेदवार जो आहे तोच नगराध्यक्ष होणार आहे.
सर, पण राज्यात सत्तेत असलेले तिघी पक्ष दावा करताय की लाडकी बहीण योजना जी आहे ती आम्ही सुरू केलेली, नेमकी खरी योजना कोणाची आहे?
खरी योजना महायुतीच्या सरकारची आहे.
सर, अमित शहा जे आहे ते निवडणूक आयोगाच्या दबावाखाली काम करत आहे आणि मिंदे गटाला शिवसेना चिन्ह आणि पक्ष दिलेला असं सामनातून टीका करण्यात आलेली आहे.
कशाला वाचता तो पेपर? कोण वाचत नाही, तुम्हीच वाचता.
सर, राज्यातील सहाशे शाळा बंद होणार आहेत अशी बातमी समोर येते, नेमकं काय आहे? दादा बोलतायत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
कुठल्याही शाळा बंद होणार नाही. एक एक विद्यार्थ्याची पाठीमागच्या काळामध्ये जे काही धोरण ठरलेलं आहे त्याप्रमाणे पुढे कार्यवाही आणि मार्गक्रमण केले जाईल.
सर, शुक्रवारी याची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या
ह्याला प्रश्न विचारायला तुम्हाला ठेवलंय का?
नाही, आज तुम्ही जरा निवांत म्हणून आम्ही विचारतोय.
हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या निकाल येणार आहे किंवा अ, युती यायला सुरुवात होणार आहे, तर त्यामुळे नेमकं निवडणुका होतील का नाही होतील, काय वाटतं नेमकं आपल्याला?
काय लेट झालंय, पुढे जायचं आहे.
निवडणूक बघा, काही ठिकाणी जे आरक्षणाची मर्यादा जी आहे ती ओलांडली गेलेली आहे, त्याच्यासाठी जे आहे मला वाटतं कोर्टामध्ये विषय सुरू आहे. अठ्ठावीस तारखेला कोर्ट काय निर्णय देते याच्यावरती जे आहे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्याच्यानंतर जो काही निर्णय हा इलेक्शन कमिशन घेईल.
सर, महायुतीच्या ज- स- पक्षांमध्ये निवडणुका होतात, त्यामुळं काँग्रेस असेल किंवा विरोधी पक्ष असेल संपलेला असं सांगता येणार?
मी आता तुम्हाला तेच बोललो, विधानसभेमध्ये ज्या प्रकारे महायुतीला यश मिळालं तर तुम्हाला साहजिक आहे की सगळीकडे महायुतीचेच उमेदवार एकमेकांच्या विरोधामध्ये लढताना जे आहे ते दिसणार आहेत. कारण की विरोधी पक्षाची परिस्थिती विधानसभेमध्ये काय झाली आहे लोकांनी पाहिले, लोकांनीच केलेली आहे.
ओके.